आता आले आहेत आमचे मुंबईचे बाबा. आता इथे तुम्ही बघू शकता, इथे बॅग आली आहे त्यांची आणि हे आहेत,
काकांची बॅग आली.
हे आले बाबा.
काका कुठे आहे?
काका कुठे आहेत?
आहेत पाटी
काका कुठे आहे?
आहे तिथं.
आले?
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनल मध्ये. तर आज पण मी गुड्डी मावशीकडेच राहणार आहे.
<laughs> अजून आमची सुट्टी संपलेली नाहीये आणि आता आमच्याकडे आलेले आहेत, कोण आले?
मुंबईचे बाबा.
मुंबईचे बाबा आलेले आहेत. जसं मी काकांना बोलते ना मुंबईचे काका, तसं हिला सुद्धा सवय झालेली आहे, ही मुंबईचे बाबा बोलते असं, कारण का ते मुंबईला राहतात, त्यामुळे लहानपणापासून मी त्यांना मुंबईचे काका, मुंबईचे बाबा असं म्हणतात. आता ओवीला पण तीच सवय लागलेली आहे, ती सुद्धा तेच बोलते. तर काका आलेले आहेत आणि आताच आम्ही आंबोळी म्हणजे ओवीच्या भाषेमध्ये डोसा खाल्लेला आहे.
डोसा.
डोसा आणि बटाट्याची भाजी केली होती, ते खाल्ला. आणि पाऊस कंटिन्यू पडताच आहे हा ना. आणि पप्पांनी आणलेली आहे, तुला माहितीये काय आणलं बाबांनी?
चिमणी.
हा, कारण की पाऊस कंटिन्यू पडतोय, त्यामुळे पावसामुळे ती चिमणी आलेली आहे. जर तुम्हाला माहिती असेल तर या सीझनमध्येच येतात, जेव्हा पहिला पहिला पाऊस पडतो ना त्यावेळेला ही चिमणी येतात समुद्रातून. त्याची पेरी वगैरे असतात खायला, मी तुम्हाला पुढे सांगू, मच्छीचा प्रकार आहे. तर आई कालवण आणि फ्राय करणार आहे. तर ब्लॉगला शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की ते तो शब्द मला तो आठवत नाही, मी आईलाच विचारेन काय.
तुला कोणत्या मच्छी खायला आवडते?
मला मी मच्छी खाते जास्त
नाही, पण पावसाळ्यात
पावसाळ्यामध्ये, असं काय नाही, कोलबीच आपण खातोय.
मला बोंबील आवडतात.
ओके, ओवीला खूप जास्त मच्छी आवडते, म्हणजे आमच्यापेक्षा, म्हणजे मी तर जास्त खातच नाही, पण प्रीतपेक्षा ओवी मच्छी खाते, तिला आवडतं मच्छी. आणि ते पण असं नुसती मच्छी खाते, भात सोबत पण जास्त आवडत नाही है ना.
हा, पण जास्त चपाती आणि भाकरी सोबतच खाते.
ओके, चपाती सोबतच खाते. तर आज पप्पांनी आणलेली आहे चिमणी, पण सकाळी लवकरच गेले होते, 5 वाजता सकाळी गेले होते, कारण का तेव्हा चांगली आणि ताजी जेव्हा आणली ना तेव्हा लगेच घ्यावी लागते आपल्याला, त्यामुळे पप्पा सकाळी 5 वाजता गेले होते ते चिमणी आणण्यासाठी. तर आणलेली आहेत आणि आता आई कालवण आणि वगैरे सगळं करेल त्याचं. तर तुम्हाला मी दाखवीन कशा प्रकारे चिमणी, म्हणजे उधवण की असं काहीतरी शब्द आहे, त्यावेळेलाच ती मिळतात. आणि नंतर पण मिळतात, पण नंतर कशी समुद्राच्या पाण्यामध्ये ह्याचं कंपनीचं वगैरे पाणी सोडतं, त्याच्यामुळे त्या मच्छीला ना वास येतो, त्यामुळे तेव्हा आम्ही नाही खात. आत्ता आता पाऊस पडण्याच्या सीझनलाच आम्ही खातो, कारण का ती मच्छी जी आहे ना समुद्रातून आत्ता येते पेर टाकण्यासाठी वगैरे असं काहीतरी, म्हणजे पेरच बोलतात ना त्याला आपल्याकडे, पेर टाकण्यासाठी, तर तेव्हा ती आम्ही पेर खातो, मस्त लागते.
मस्त लागते.
<laughs> कारण का आम्हाला तीच आवडते, चिमणी वगैरे खात नाही, आता पेर खातो आम्ही. तर चला ब्लॉगला पुढे कंटिन्यू नक्की बघा आज आम्ही काय धमाल करणार आहोत ते.
ओके.
बापरे, खाऊच खाऊ आता. अरे वा, खुश ब आता आणलं तर खाऊ,
मामा
खाऊच खाऊ आणलेला आहे. ह्यातला मी एक घेऊ शकते फक्त. काय ग ओवी? हा मला हा <laughs>
हा मला. आणि सोनपापडी हे मला.
ओके, खाऊ खाऊ. आणि ओवी खाते मच्छी. कसं लागते?
मस्त.
छान. आज चक्क मम्मी भरवते, नाही तर नेहमी तू स्वतःच्या हाताने खातेस ना.
पिक्चर बघत होतो म्हणून मम्मी.
अच्छा, तर हॅरी पॉटरची सिरीज चालू आहे तर मम्मी भरवते. आमचा आज आहे उपवास, माझ्या लक्षातच नाही राहिलं, त्यामुळे आपण भाजी खायची आहे.
आणि मस्त मस्त.
ओवीचं काय ना, ओवीला चालते मच्छी वगैरे. तर दीदी काढते तिला बाव आणि पेर पण दिलेली आहे. ओवी, पेर म्हणजे काय मला सांगशील?
माहिती आहे,
काय सांग? चिमण्यांची अंडी.
माहिती आहे
हा, मग कशी मी सांगायला विसरले, तू पण विसरली, मी पण विसरले. काही लोकांना आपल्याकडे कसं पेरीला म्हणजे आपण त्या अंडीना पेरी बोलतो, पण काही लोकांना पेरी माहिती नाहीत ना, म्हणजे त्या चिमण्याची अंडी असतात ती.
ना. काही लोक गावात वेगळे वेगळे बोलतात.
हा, वेगवेगळे शब्द बोलतात ना, म्हणून पेरी म्हणजे त्या चिमण्याची अंडी, मच्छीची अंडी, ती आवडतात आपल्याला, है ना.
हा बावडे
सगळं लक्ष आमचं कॉन्सन्ट्रेशन खाण्यावर आहे. चला या जेवायला.
थांबा
भेटली का ग? हा ओके, ये. डबाच घेऊन आलेली आहे. अरे वा, तर ही आहे चिमणी, फ्राय केलेली आहेत, बारीक बारीकच आहेत. मी नाही खात जास्त, मी फक्त पेर खात त्याची. आणि ही फक्त पावसाळ्यातच मिळतात, है ना दीदी? चिमणी बोलतात, चिमणी. ओवीला आवडतात. मस्त जेव, चल हे घे.
मम्मा, चला.
पेर आवडते तिला. पिक्चर लावते, लॅपटॉप घेऊनच मी फिरते नुसते तिला, ते हॅरी पॉटरच्या सिरीजच दाखवते, एवढं आवडलंय तिला, है ना.
आज पार्ट 3.
आता पार्ट 3 चालू आहे आमचा.
हा, काल पार्ट 2 बघितलं.
2 बघितला आम्ही, बघितलेलं पण तिच्या पाठोपाठ आम्ही पण बघतोय, बरं वाटतंय जरा बघायला.
आता उद्या मी ना तर उद्या मम्मी सोबत पाठ कर.
हा, नंतर तुला डाउनलोड करून देते ते सगळे पार्ट बघ तू. ओके.
हा.
गुड इव्हिनिंग मंडळी. मस्त झोप झाली माझी, कारण की कालपासून लाईटच नव्हती, त्यामुळे झोप काही झाली नव्हती. आत्ता पण लाईट जाते चालू होतं, त्यामुळे जेवल्यानंतर सगळे मस्त झोपले होते. आता चहाचा टाइम झालेला आहे. चहा आणि इथं पोळा बनवतात. कारण ही बघा केस बघ हिची. तू पण झोपलेलीस ना?
हा.
ओवी पण झोपली होती. आत्ताच प्रीताला कामावर, मग त्याला सुद्धा चहा द्यायचा आणि आम्ही सुद्धा चहा पितो आता. जरा झोप झाल्यावर जरा बरं वाटतंय ना.
हा.
सगळे झोपले होते कारण की लाईटच नव्हती काल आणि मच्छर पण असतात. पाऊस पडले कसं इकडे गावासाईडला मच्छर म्हणजे डास सुद्धा येतात, त्यामुळे झोप अशी नीट झाली नव्हती.
गरम होत होतं नुसतं.
तर आता झोपलो मस्त आरामात उठलो. आता पाऊस थोडा थांबलेला आहे, पण थंड हवा येते, त्यामुळे मस्तच झोप लागली होती. असं वाटते अजून अंगावर घेऊन झोपायशी वाटत होतं है ना,
हा, जाम थंडी वाजत होती, गरम नव्हतं होत.
थंडी वाजत होती. तर आता आम्ही चहा आणि पोळा खातोय, खारी बटर टोस्ट जे काय आहे ते, है ना.
हा.
हॅलो, आई बनवते आंबोळी. आणि इकडे सोनीताई कुठे गेली? सोनीताई समोर नाही दिसत दीदीची. हा सोनीताई आहे ती बघ. हाय. रेसिपीचा विचारते ती दीदीला, केक बनवते ती. आणि इकडे चालू आहे पोळा चहा. हा कायची येते ही घ्या. आता आम्ही आलोय टेरेसवरती. पाऊस पूर्णपणे थांबलेला आहे आणि मस्त वाटते, हवा सुटलेली आहे थंड. प्रीत काम करतोय, लॅपटॉप घेऊन आलेला आहे वरती. काय या, ही आमची असिस्टंट आलेली आहे वेफर घेऊन खायला केळ्याचे. तर छान वाटते. पाऊस पूर्णपणे थांबलाय, पण ढग बघू शकते कसे आणि डोंगर बघू शकते इकडे कसं झालंय ते.
<laughs>
<laughs> कार्टून. तर छान वाटते, हवा सुटल्या मस्त. आम्ही गाणे लावलेत लॅपटॉपवर आणि ते ऐकतोय.
आत्ताच मी नख कापली.
ओके, जबरदस्तीने आम्ही तिची नखं कापलीत, कापूनच देत नव्हती आम्हाला. आणि मला असं आहे की मला नखं वाढवलेली आवडत नाहीत, मला ती कट करावी लागतात.
सोनी मावशी.
त्यामुळं पहिले मी तिला घेतलं एक, नाही तर प्रीतनी घेतली, तिची नखं कापून घेतली. माझ्या घरी आली ना तर पहिले मम्मीला, मम्मी माझी नखं वाढलेली आहेत पहिले काप, नाहीतर परत गुड्डी मावशी मला ओरडेल, असं आहे ते. आणि व्ह्यू बघू शकता तुम्ही कसला आहे, डोंगरावर ढग आलेले आहेत, मस्त वाटते, हवा सुटलेली आहे. आणि इकडे ओवी खाते, काय खाते?
वेफर.
वेफर्स खाते. मस्त हवा सुटली. आणि मुलं जे आहेत ती क्रिकेट खेळतात, त्यामुळे तुम्हाला आवाज येत असेल तिकडे असं. आणि आम्ही बसलो इकडे. दीदी बघा कुठे बसले. <laughs> <laughs> निवांत चिल. प्रीत पण काम करतोय, माझंच काम आहे ते मेन म्हणजे. आणि आम्ही दोघी आहोत, फिरतोय. ओवी मॅच बघते मुलांची, मोठी मुलं पण मिक्स आहेत, क्रिकेट खेळत आहेत ते. हे बघा, हा छान वाटते. पाऊस थांबला आता कुठे जरा.
मंडळींचं जेवण चालू आहे.
चपाती.
आमच्या ओवीने मात्र चिमणी खाल्ली आज.
हो, तिचा आज उपवास नाहीये, आपला उपवास आहे.
आज उपवास असल्यामुळे पेरी काय खायला भेटल्या नाही.
<laughs> पेरीच बोलतो ना आपण.
काय बोलतात त्याला? हां,
माझी भांडी चालू आहेत कारण की
अरे संकूचा चेहरा बघा कसा दमला एकदम.
हा ना, झोप नाही झाली माझी.
दिवसभर काम करून करून खूप मेहनत घेतली आज.
तेच. आज मी आराम केला, आज मी झोपले नव्हते, म्हणजे झोपले होते कारण की 2 दिवस मी झोपले नाही.
थोडासा मेकअप करायचा म्हणलो,
आता घरामध्ये कोण मेकअप करून राहतं, जशी नॅचरल स्किन तसंच राहणार ना आपण. मी तर नाही करत काय मेकअप जास्त.
Natural beauty आहे.
yes.
सगळं तिकडे जाऊन काळं काळं करून आलेत.
हो घे माहिती, अजून काळ निघालं नाही माझं.
हातावर अजून आहे.
दीदी बघ काय बोलते माझा नवरा, तिकडे तुम्ही फिरायला गेला आणि माझ्या बायकोला काळी करून आणला. आता गोरी करायला लागेल.
पाहिजेच पाहिजेच.
काय ते बेसन, हा तेच ना.
आता बेसन लाव, उटणं लाव.
आता भांडी घासते मी, कारण की आम्हाला हॅरी पॉटरची सिरीज बघायची आहे. तिकडे ओवी गुडी मावशी लवकर कर लवकर कर, मला बघायचंय बघायचंय. बोला ठीक आहे. मग आई सावकाश जेवते, तिला बोलू तू जेव सावकाश, मी भांडी घासून घेते पटकन आणि मग आम्ही बघू.
आमची काय मदत?
का आई पप्पा जास्त इंटरेस्टेड नसतात अशा स्टोरीज मध्ये. आई तर नाही, तरी पण बघत होती काल ती, जेवढं तिला समजत होतं तेवढं.
अगं त्या आईच्या वयाच्या लेखिकेने बनवलेत ते स्टोरीज.
हा ती स्टोरी पण आई काय एवढी बघितली नाही. काल थोडासा शेवटचा पाठी बघत होती, मग तिला बोललो मी करते पटकन, आम्ही पिक्चर बघू.
काय गाई
काय काय
आवडतं मला.
मग आवड मला ज्याची मी त्यालाच आणलं ना.
काही चित्रपट मला आवडतं, मनासारखे असले का की बघते.
ओके. आता बघशील ना? बघणार.
ठीक आहे ठीक आहे. तुमचं काय म्हणणं आहे याच्यावर?
आमचं काय नाही म्हणणं, माझी भांडी होते मग मी एक पसारा दिसतोय बघ.
चला आम्ही जातो तिकडे.
तर आत्ताच आमची हॅरी पॉटरची सिरीज बघून झाली आहे पार्ट 4.
पार्ट 4 बघितला मी, अर्धाच बघितला आणि आता आले 11:45. ओवी बोलते मला झोप आले, मला आम्ही पण बंद करतो कारण की प्रीतला उद्या सकाळी कामाला सुद्धा जायचं आहे. आणि आता आमची ओवी कोणासारखी दिसते, हरमाईनीसारखी है ना. केस बिस बघ कशी झालीत तिची. काका आणि बाप्पा झोपले हॉलमध्येच, आम्ही बघत बसलो होतो आणि एकदम होम थिएटरवर लावलेला, त्यामुळे आवाज असा धग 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 असं होत होता.
हा,
मजा आली. पण आता झोपतो, कारण का उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, 4:30ला उठायचं आहे, कारण की मामाला जायचं आहे कामाला. ओके, तर आज एकदम निवांत होतो, रिलॅक्समध्ये होतो. कारण का 2 दिवस अशी झोप पण नव्हती झाली आणि आमची काय नाही काय गडबडच चालू होती है ना, लाईट ये जा होती, त्यामुळं आम्ही घरात सगळेच झोपले होते.
हा
आता पण लाईट गेली होती है ना, 8 वाजता काहीतरी गेली होती आणि 1 तास लाईट नव्हती, नंतर आली आत्ता लाईट. आता पाऊस पूर्णपणे शांत झालेला आहे है ना, बरं झालं शांत झालं.
हा, बरं झालं लाईट नाही गेली.
आता पाऊस अजिबात पाऊस आता पडत नाहीये. हो, ते पाऊस गेला, काय माहिती काय करतोय. तर चला, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, म्हणजेच उद्याच्या ब्लॉगमध्ये. आणि
आणि जर नवीन असेल तर सगळं करून टाका.
ओके, नवीन असाल चॅनलवर तर लाईक, चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. ओके, चेहरे बघ कसे झाले दोघींचे आपले, झोप आले.
Okay, bye. <laughs> झोप आली आता. Good night.
Good night, bye.